पहिल्यांदाच मतदान करायला मिळालं आहे आणि ते पप्पांना करायला मिळालं आहे आणि दुसरं म्हणजे देशाची इलेक्शन आहे, त्यामुळे मला मोदींना पण वोट द्यायला मिळालं आहे.
हं. हं.
प्रत्येक अ, यशस्वी पुरुषामागे जशी स्त्री उभी असते तसंच माझं तर उलटं मत आहे, एका स्त्रीमागे एक यशस्वी पुरुषच असतो.
पुण्यामधील मतदान आज पार पडत आहे आणि आता महायुतीचे मुरलीधर मोहोळ यांनी त्यांच्या पत्नी आणि मुलीसह मतदान केलं आहे. आता आपल्यासोबत त्यांची मुलगी आणि पत्नी आहेत. दीदी, काय सांगशील, कसं वाटलं, पहिल्यांदा मतदान होतं तुझं?
नाही, मला खूप छान वाटलं की पहिल्यांदाच मतदान करायला मिळालं आहे आणि ते पप्पांना करायला मिळालं आहे आणि दुसरं म्हणजे देशाची इलेक्शन आहे, त्यामुळे मला मोदींना पण वोट द्यायला मिळालं आहे, त्यामुळे खूपच चांगला आनंद आहे मला आणि चांगलं वाटतं आहे.
हं. हं. बाकीच्या तरुणांना काय सांगशील पुण्यातल्या?
सगळ्यांनी बाहेर पडा आणि मत द्या, कारण आपण देशाचे फ्युचर आहोत, सो सगळ्यांनी त्यांचा हक्क बजावला पाहिजे मतदानाचा.
नक्कीच आपल्यासोबत ताई सुद्धा आहेत. ताई, काय सांगाल, कसं वाटतंय आज मतदानाचा च- अखेर हा दिवस उजाडलाय?
नक्कीच दोन महिन्याचा प्रवास करून आज शेवटी लोकशाहीचा खऱ्या अर्थाने उत्सव साजरा करतोय आपण. आज मतदानाचा दिवस आहे. नक्कीच जास्तीत जास्त नागरिक हे घराबाहेर पडून आपला मतदानाचा जो हक्क आहे तो बजावतील.
हं. तुम्ही आतापर्यंत त्यांना अ, सर्वत्र साथ दिलेली आहे, नगरसेवक झालेत ते, महापौर झालेत, आता खासदारकीपर्यंत ते पोहोचत आहेत, कसं वाटतंय?
नाही. प्रत्येक अ, यशस्वी पुरुषामागे जशी स्त्री उभी असते तसंच माझं तर उलटं मत आहे, एका स्त्रीमागे एक यशस्वी पुरुषच असतो.
हं. हं. हं.
आणि अ, बऱ्याच ठिकाणी मी जिकडे जिकडे जाते अ, अर्धांगिनी म्हणून, तर अ, स अनेक लोकांचा उत्साह, अ, जल्लोष सगळंच काही पाहायला मिळालं.
हं. हं.
मला असं वाटतं एक पत्नी म्हणून की यांचं काम जनतेपर्यंत पोचलेलं आहे.
नक्कीच जल्लोषासह आरोप प्रत्यारोप देखील अ, ऐकायला मिळत असतात आपल्याला, तर अ, समस्यांना कसे सामोरं गेला, काय सांगताल?
हे नक्कीच समस्या तर असणारच आहे. इथून मागच्याही काळात होत्या, इथून पुढच्याही काळात होत्या, पण त्या प्रामाणिकपणे सोडवण्याचं इथून पुढच्या काळात प्रयत्न नक्की केला जाईल.